तर नमस्कार, आज आपण घेऊया राजमा चावलची रेसिपी करायला. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे राजमा, हा इंद्रायणी तांदूळ आहे, त्याच्यानंतर टमाटे, खडे खडे मसाले, त्यानंतर घेतली आपण कांद्याची प्युरी, हळद, तिखट, जिरे, मोहरी, बेसिक मसाला, त्यानंतर ही घेतली आपण आमचूर पावडर, त्याचबरोबर आपण घेतला आहे अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, तेल आणि चवीनुसार नमक. आता आपण घेऊ प्रोसेस करायला. तर बघा, हा राजमा आहे जो मी याला भिजत घातला आहे. जर तुम्हाला राजमा सकाळी करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी भिजत घाला आणि संध्याकाळी करायचा आहे तुम्ही सकाळी भिजत घाला. तर मी आता संध्याकाळी करते म्हणून मी याला सकाळपासून भिजत घातला आहे. तर आता आपण याला काढूया कुकरमध्ये. आणि हा मी घेतला आहे व्हाईट कलरचा राजमा. राजमा हे दोन प्रकारचे असतात, एक व्हाईट असतात आणि एक ब्राऊन असतात. तर मी हा राजमा घेते कारण हा शिजायला पण लवकर शिजतो आणि चवीला पण चांगला लागतो. आता याच्यात आपण घालू पाणी. तर हा मी याच्यात घातले 2 ग्लास पाणी. तर हा 3 जणांना पुरेल एवढा राजमा आहे. याच्यात जातील आता काही बेसिक खडे मसाले, त्याचबरोबर चवीपुरता नमक टाकू. राजमा शिजवताना त्याच्यामध्ये नमक टाकून द्यायचं जेणेकरून तो टेस्ट चांगली लागते. आणि याच्यात आपण घालू आता टमाटे. बघा, तुम्ही कोणतीही डाळ म्हणा काही म्हणा, तुम्ही तो जेव्हा तुम्ही कडधान्य कुकरला शिजवायला लावता ना तेव्हाच तुम्ही त्याच्यामध्ये टमाटा शिजवून घेता, जेणेकरून टमाटा बारीक मऊसूद शिजला पण जातो. आता बघा, तुम्ही बघू शकता आपला आता याचं पाणी उकळायला लागलं आहे. आता या स्टेजला आपण कुकरचं झाकण बंद करू आणि राजमाच्या कमीत कमी 8-9 शिट्ट्या घेऊन घ्यायचा. जेवढा राजमा मऊसूद शिजतो तेवढा तो चवीला चांगला लागतो. बघू शकता आता आपला राजमा हा उत्तम प्रकारे शिजला आहे. तो हाताने चुरला जाता म्हणजे तो व्यवस्थितपणे शिजला आहे. आता आपण घेऊ त्याच्यासाठी त्याची फोडणी करायला. तर फोडणीसाठी बघा, आपण गॅसवर कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकू 2 पळ्या तेल. आपण चेक करायचं की तेल गरम आहे की थंड आहे. जास्त तेल कडकडीत पण नको आणि जास्त तेल थंडही नको. आता बघा, तेल व्यवस्थितपणे गरम झालं आहे. आता याच्यात आपण टाकला आहे कढीपत्ता. कढीपत्ता नटायला लागला की त्याच्यामध्ये टाकायचं अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायची जेणेकरून त्याचा फ्लेवर हा भाजीमध्ये व्यवस्थित उतरेल. आता आपण याच्यामध्ये टाकू जिरे, त्याचबरोबर टाकू आता आपण मोहरी आणि यालाही व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊ.
आता त्याच्यानंतर आपण टाकतो त्याच्यामध्ये आपण केलेली कांद्याची प्युरी. तर बघा, तर ही मी 2 मीडियम साईजच्या कांद्यांची प्युरी करून घेतली होती आणि ते टाकली आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कांदा हा बारीक चॉप करूनसुद्धा टाकू शकता, प्युरीच पाहिजे असं काही नसतं. बघा, आता कांद्याने म्हणजे तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये आपले जे काही मसाले ॲड करायचे आहेत ते ॲड करू शकतो. तर इथं मी घातलं आहे अर्धा चमचा ती चटणी. मी चटणी कमी घातली आहे कारण माझं लहान बाळ आहे त्याच्यामुळे. त्याच्यात घातलं आहे आपण बेसिक मसाला, हळद आणि ही घातली आमचूर पावडर. आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊ. तुम्हाला तुमच्या चवीनुसार जसे मसाले पाहिजे तसे तुम्ही ॲड करू शकतात. काही लोक तिखट खातात तर तुम्ही मिरची जास्त घालू शकतात. आता आपण या स्टेजला त्याच्यात टाकूया जे आपण राजमा शिजवून घेतला आहे त्याचं जे पाणी आहे ते पाणी आपण आता त्याच्यात टाकूया. कधीही जेव्हा आपण मसाले टाकतो त्याच्या थोडा वेळ त्याच्या एक 5-10 सेकंदानंतर लगेच त्याच्यात पाणी टाकायचं, जेणेकरून आपले मसाले हे करपत नाही आणि भाजी ही टेस्टला उत्तम लागते. आता आपण सगळा राजमा त्याच्यात घालू, थोडासा त्याच्यातनं उरून ठेवू. त्या उरून ठेवलेल्या राजमाचं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. तर तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये आता कांदा हा कच्चा आहे आपला, कांदा काही मसाले आहेत आणि अजून हा थोडा वेळ शिजेल, याला शिजायला अजून थोडा वेळ आहे, कारण आपले जे मसाले टाकले आहेत त्यांचा व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्लेवर उतरायला, कांद्यांचा फ्लेवर उतरायला, त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडा आता अजून पाणी गरम करून टाकू. आणि एक लक्षात ठेवा, कधीही कुठल्याही भाजीमध्येच तुम्ही थोडं पाणी घालताय तर ते पाणी तुम्ही गरम करूनच घाला, जेणेकरून भाजीला चवही चांगली राहते आणि तरी पण चांगली येते. थंड पाणी भाजीमध्ये कधीच घालू नये. बघा, तर मी थोडं पाणी गरम केलं आहे आणि ते मी आता राजमामध्ये टाकलं आहे. आता आपण राजमाला शिजू देऊ. तर बघा, आपण जो राजमा उरवला होता ना तो राजमा व्यवस्थितपणे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा आणि त्याची व्यवस्थितपणे प्युरी करून आपल्या राजमाच्या भाजीमध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून आपल्या राजमाला व्यवस्थितपणे दाटसरपणा येतो. तर बघा, अशा पद्धतीने आता आपण आपला राजमा मध्ये टाकू. शेवटचा इंग्रेडियंट्स त्यामध्ये कोथिंबीर आणि त्याचसोबत आपण टाकू थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी ही चुरूनच टाकायची. आता आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ.
आता आपल्या एक साईडला राजमा शिजतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे आता भात करायला घेऊ. त्यासाठी बघा गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्याच्यात मी अर्धी चम्मच तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये टाकू आपण थोडे जिरे. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये आपण टाकू लगेच पाणी. बघा जिरे चांगलेच ब्राऊन झाले त्याच्यानंतरच पाणी टाकायचं, जळू पण नाही द्यायचं जिऱ्याला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे छोटे 3 ग्लास पाणी, कारण हे जे काही प्रमाण आहे हे माझं 3 लोकांचं आहे. त्याच्यामध्ये टाकू आपण चवीपुरता नमक. आणि हा मी घेतला आहे इंद्रायणी तांदूळ, त्याला व्यवस्थित धुवून आपण पाण्यात टाकून द्यायचा. आणि कधी लक्षात ठेवा, भात बनवताना आपण जेव्हा तो पाण्यात टाकतो, तांदूळ जेव्हा आपण पाण्यात टाकतो तर पाणी चांगलं उकळतं पाहिजे. आता बघा व्यवस्थित त्याला उकळी आली तांदूळ टाकल्यानंतर पण. आता आपण या स्टेजला कुकरचं झाकण लावून देऊ आणि आता 3-4 शिट्ट्या घेऊन घेऊ. बघा आता आपल्या एक साईडला राजमा तयार आहे, आपला भातही तयार आहे. आता आपण घेऊ राजमा चावलची डिश तयार करायला. तर बघा कसा मस्त असा इंद्रायणी तांदूळाचा भात झाला आहे. तो दिसायला जेवढा सुंदर आहे ना तेवढा टेस्टलाही खूप उत्तम उत्तम होता. तर अशा पद्धतीने आपला राजमाही झाला आहे. तुम्ही बघू शकता राजमा ना पातळ आहे ना जास्त हे. अशा पद्धतीने आपली राजमा चावलची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही सजेशन असतील, काही कमेंट असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा. Thank you for watching. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank.